ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सगळ्या पत्रकारांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही इथं आलात त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आमचा सिनेमा येतो बाई गं बारा जुलैला आणि आमच्या सिनेमाची ही स्टारकास्ट आहे आणि आमचे प्रोड्युसर इथे आहेत आणि सागर यायचा बाकी आहे आणि Deepti बाकी यायची, बाकी सगळे इथे स्टारकास्ट आमचे आहेत.
पोचला नाही इथे.
हा पोचलाय. तर
सिनेमाबद्दल सांगा ना, काय कथानक काय?
अरे थांब रे बाबा.
कथानक आता तुम्ही ट्रेलर किंवा टीजर मधून सगळं आता सर्व सगळ्यांसमोर आलेलं आहे की ही गोष्ट आहे एका नवरा आणि बायकोची गोष्ट आहे. त्यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात आणि हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील, त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील, मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे
बापरे.
बरोबर आहे हो. बरोबर आहे, खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं त्यांचं. बापरे, इतकं जेन्युइन होतं, बापरे, एकदम सहानुभूती वाटली ना
आणि मग
हो ना.
माझ्याबद्दल.
सहानुभूती नाही त्याला का, मला का नाही?
देवा देवा.
धसका घेतला, धसका.
त्यांना त्यांच्या पाच जन्मातल्या
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे.
नाही, कथानक एक स्टोरी तुमचीच आहे का?
तीच.
हो, स्टोरी माझी माझी
पाच जन्म कसे निवडले? पाचच
ऍक्च्युली सप्तपदी असते लग्नामध्ये आपल्या, तर आत्ताच्या मागच्या जन्मातल्या पाच बायका, या जन्मातली एक सहावी आणि तो स्वतः सातवा, अशी सप्तपदी असते, म्हणून सहा सहा जन्म मागचे निवडले.
हम्म.
ही कल्पना कशी काय आली? कल्पना कशी काय आली, कुठून आली, कधी आली?
हा, ही कल्पना मला आमच्या आजी लहानपणी गोष्ट सांगायची की राजा राणीची गोष्ट सांगायची आणि त्या तिला इकडे तीनशे खुणा होत्या इकडे इकडे डोळ्याच्या इकडे. तर मी तिला विचारतो आजी हे काय आहे, तर ती मला सांगायची की हे मागच्या जन्मीचे माझ्या खुणा आहेत. मी म्हणलं मग इथे तीनच काय, तर ती म्हणली की माझ्या मागचे तीन जन्म माझे झालेत आणि हा चौथा आहे.
अरे हा. अरे वा.
मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की माणसांचे मागचे जन्म असतात. मग मी तिला विचारलं किती जन्म असतात, तर तिने मला सांगितलं सात जन्म असतात.
आजोबा काय म्हणायचे?
आजोबा मी आजोबा आमच्या आजोबा आमच्या आर्मीत होते.
आजोबांना किती तिकीट?
का- कायमच सुटलेले
नाही नाही.
बोलू द्यात त्यांना, पूर्ण होऊ द्यात त्यांना.
हम्म.
अरे विषय जेवढा असा
अहो, त्यांची लिंक तुटते ना.
हा विषय जेवढा भन्नाट आहे तर तुमचे प्रश्न पण तेवढेच भन्नाट आले पाहिजे.
हा भन्नाट आहे.
स्वप्नील सर, तुमचं तुम्ही सांगा ना.
भन्नाट कलावंत घेतलेत तुम्ही.
नक्की नक्की, हे सगळे कलावंत खूप भन्नाट आहेत.
मग आमचा लाडका हिरो
सगळे तुमचं नाही, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका आहे.
असा
क्या बात है.
शूटिंग करताना कधी बाई गं म्हणावं लागेल?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
नाही ना.
हा स्वप्नील सर.
पहिल्या पहिल्यांदा तुम्ही कोणाला अप्रोच झाला होता स्टार मध्ये? स्वप्नील.
आ, स्वप्नील स्वप- जोशी सर असतील किंवा म- Prarthana Bhere मॅम असतील किंवा ताई असतील, या सगळ्यांना पहिल्यांदा मी अप्रोच झालो. सगळ्यात पहिल्यांदा मी अप्रोच झालो आमच्या निर्मात्यांना. निर्मात्यांनी सांगितलं, "हा, ठीक आहे, करा, आता करूया आपण."
पॉइंट.
तर तुम्हाला म्हणजे लेडीजला विचारायचं की ते जेव्हा अप्रोच झाले तर मग माझा रोल कितव्या बायकोचा असं काही विचार विचार आला का मनामध्ये?
त्यांचा
हा? तुमच्या कोणाच्या मनात?
मुली.
हा.
माझ्या आलं होतं मला सगळ्यात लहान बायको तुम्ही सगळ्यात जे लास्ट वाली आहेत, म्हणजे मागच्या जन्माची, जस्ट मागच्या जन्माची, ते मला द्या.
हा. हम्म. हा.
आणि सरांनी मला तेच दिलं.
हा. ठीक आहे.
नाही, माझ्या बाबतीत असं झालं की तुम्ही म्हणालात स्टोरीच इतकी रंजक असल्या कारणामुळे मी त्यांना म्हणाले, याच्यात ज्या बायकोसाठी तुम्हाला मी योग्य वाटेल तुम्हीच निवड करा. बिंग अ डिरेक्टर तुमचाच निर्णय असेल आणि मला आवडेल to be a part of this film.
आवडेल.
मी कुठली असू शकते सांगण्याची गरज नाही, मला पर्यायच नाहीये मुळी. त्यामुळे मला काही सांगण्याची गरजच भासली नाही. आणि त्यांनी स्क्रिप्टच आणून दिली, म्हणजे डायलॉग सकट स्क्रिप्ट आणून दिली. त्याच्यामुळे तिथेच त्यांनी आधी मन जिंकलेलं होतं. कारण आजकाल नाहीतर सिनॉप्सिस पाठवतो, नाहीतर वन लाईन सांगतो, असं असतं.
हम्म.
पण त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा त्या भेटले मला तेव्हाच त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि तिथेच मला कळलं की ह्यांची किती तयारी आहे आणि म्हणजे सहा सहा पाच पाच सहा सहा हिरोईनना सांभाळण्याची त्यांची किती तयारी आहे हे त्याच्यातूनच कळतं खरं तर.
हम्म.
त्यामुळे काही विचारण्याचा प्रश्नच आला नाही. आणि गोष्टच इतकी छान वाटली, काय काहीतरी वेगळं वाटलं आणि प्रत्येकीला तितकाच महत्वाची भूमिका आहे. म्हणजे असं नाही की मला जास्त भूमिका आहे हिला कमी आहे, असं काहीच नाही कुठे. तर प्रत्येकीचं महत्व तेवढे, प्रत्येकीची बलस्थानं वेगळी आहेत, त्याच्यामुळे ती प्रत्येक भूमिका ही वेगळीच तुम्हाला दिसणार आहे. आणि तेच आम्हालाही वाटलं, नातं वेगळं आहे हे त्या पहिल्याच भेटीत कळलेलं होतं आम्हाला.
तुम्हाला एखादं स्वप्नगीत वगैरे हा,
आहे ना, म्हणजे आमचं रोमॅन्टिक सॉन्ग आहे दोघांचं, यामध्ये मी तडमडलाय. पण आमचं
तुम्ही कथा सांगितल्याबरोबर लक्षात येते याची काय त्रेधा तिरपीट उडाले असं.
हा.
शूटिंगला अजिबात नाही उडाली.
नाही.
शूटिंगला खूप मजा आली, कारण सगळ्या मैत्रिणी आहेत आणि प्रत्येकी बरोबर अनेक वर्षांची ओळख आहे, अनेक वर्षांची दोस्ती आहे.
हम्म. हम्म.
ती तिला ताई म्हणतो मी ऑफ कॅमेरा, सुकुताई म्हणतो, वीस पंचवीस वर्ष.
हा.
आणि चॅलेंजिंग होतं, कारण जिला आपण अदरवाईज ताई म्हणतो ती म्हणजे धाकट्या भावासारखं प्रेम करते. तर पण काम आहे शेवटी, काम काम आहे. तिथे हिरो हिरोईन साकारणं, बरं तो काळ जो तिचा काळ आहे त्याची मर्यादा राखून त्याचा म्हणजे प्रत्येक काळातलं प्रेम पण वेगळं होतं ना.
हम्म.
म्हणजे आता एक दोनशे वर्षापूर्वीचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत पण वेगळी होती. कदाचित बोलणंच होत नसेल, नजरेतल्या नजरेत होत असेल किंवा वर्षभर असं असेल की
अव्यक्त प्रेम म्हणतो तसं.
अव्यक्त आहे ना, म्हणजे फक्त लांबनं बघतोय लांबनं बघतोय. सो प्रत्येक काळातल्या प्रेमाची गंमत वेगळी आहे ना. मग एक काळ असा असेल की जिथे फक्त चिठ्ठ्या पाठवल्या जात असतील, मनातलं फक्त असं लिहून मित्राला सांग रे मैत्री, ते म्हणजे तुमच्या काळातलं म्हणजे त्या
म्हणजे हा, आम्हाला आमचा काळ दिसतो.
आलं तुमची डोळा घालते तर म्हणजे ते तर तसं प्रत्येक काळातलं प्रेम, म्हणजे मी असं म्हणतो की मी रोमॅन्टिक चित्रपट बऱ्यापैकी केले आणि त्यातले बऱ्यापैकी चालले. सो मला या चित्रपटात सहा लव्ह स्टोरीज केल्याची मजा आली, कारण अदरवाईज मला आता सपोज सुकुत्याबरोबर एक पिरियड लव्ह स्टोरी केली असती जर मी, तर मला अख्खा एक चित्रपट करावा लागला असता तो पिरियड उभा करायला, त्या पिरियडची लव्ह स्टोरी करायला.
वा.
किंवा Namrata चं जे कॅरेक्टर आहे तिच्या तिची जी लव्ह स्टोरी आहे तर त्याचा तो एक वेगळा पिरियड आहे, वेगळा एरा आहे. म्हणजे कपड्यांपासून, देहबोलीपासून, भाषेपासून सगळं बदलतं. तर त्या पिरियडमध्ये जम्प करता आलं, म्हणजे जम्प्स करता आले त्या त्या पिरियडमध्ये एकाच चित्रपटात. आणि या चित्रपटातली अख्खी एक लव्ह स्टोरी करतात, कारण चित्रपटात तुम्हाला सहा हिरोईन दिसल्या तरी त्या त्या वेळेला ती ती नायिका आहे माझी. म्हणजे जेव्हा ही माझी नायिका आहे तेव्हा या पाच जणी नाही आहेत चित्रपटात, नाही आहेत म्हणजे त्या सीनचा भाग.
सीन.
हम्म.
जेव्हा मी आणि Namrata हिरोईन तेव्हा आमचा, सो त्या त्या पॉइंटला एकच हिरो आणि एकच हिरोईन, इतकी क्लीन लव्ह स्टोरी आहे. आणि त्या पाचही लव्ह स्टोरी एका एकत्र आल्यामुळे होणारा गुंता, होणारी गडबड आणि मग भाषेचा प्रॉब्लेम, कारण तेव्हाची माणसं कसं बोलायची ते आताच्या लोकांना कळत नाहीये, आताची माणसं काय बोलतात इंग्लिश वगैरे ते तिला असं ती ती सगळी गंमत. आणि हे सगळं एका परक्या प्रदेशात होतं, कारण तो लंडनला आहे नोकरीला, त्यामुळे तिथे राहायची जी व्यावसायिक बंधन आहेत की
अच्छा.
या
बाबा खर्च जास्त आहे, खर्च एक निर्माते आले आहेत आमचे दुसरे निर्माते
आमचे एक निर्माते डॉक्टर आशिष अगरवाल
नितीन सर.
आले होते पण कुठे गेले काय, हा आले आले दोन्ही निर्माते आले.
आहे, हा आले. आणि
सो त्याची जी त्रेधा तिरपीट होतीये
नितीन वैद्य दुसरे प्रोड्युसर.
ती त्रेधा तिरपीट पण फार इंटरेस्टिंग आहे, कारण लंडनला तर अनेक चित्रपट बनतात, तर हा चित्रपट लंडनला का, त्याचं लॉजिक ते आहे की तिथे त्याची लाईफस्टाईल इतकी एक्सपेन्सिव्ह आहे तिथे राहणं, आणि त्यामुळे त्याला ते सगळं जुळवून आणण्यासाठी ओव्हर टाइम करायला लागतोय, कारण घर आहे, गाडी आहे, राहणं आहे. लंडनला ओव्हरऑलच राहणं एक्सपेन्सिव्ह आहे, कारण पाऊंडचा रेट आहे, स्वतःला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे, कारण घरी भारतात सांगितलंय की बाबा जातो तिकडे काहीतरी कमवतो, ही सगळी प्रेशर देतात. आणि त्या प्रेशर्समध्ये त्याच्यात आणि बायकोच्या नात्यात येणारे ताण जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असतो की बाबा आपण बाहेर जाऊन काम करतो आणि आपण आपलं म्हणणं काय असतं की कोणासाठी करतोय, घरच्यांसाठीच करतोय ना, मग उशीर झाला तर काय एवढं. आणि तिचं म्हणणं असतं की अरे पण तू काम करतोस ठीक आहे, तू पैसे कमवून ते काय उरावर घालायचे का माझ्या, वेळ तर दे मला. सो ही जी तर त्या दोघांची होणारा तो त्रास आणि त्याच्यातनं होणारे कॉम्प्लिकेशन आणि मग एक गंमत. सो खूप नवरा बायकोची गोष्ट आहे आणि त्याला थोडासा एक फॅन्टसीचा फील आहे, कारण त्या पाच बायका काय येतात वगैरे. तर मी असं सगळ्यांना गमतीचं असं म्हणतो की हा चित्रपट कसा बघा, तर हा चित्रपट बघताना डोकं बाजूला ठेवा, पण मन नक्की घेऊन जा, कारण ये दिल से देखने वाली, वाली पिक्चर है, दिमाग से नहीं.
क्या बात. सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की पिक्चर एखादा आला की त्याच्या अफवा सुद्धा पसरतात, तर ह्या पिक्चरची एक अफवा अशी पसरलेली आहे की स्टोरी ऐकल्यानंतर स्वप्नील स्वतः तुम्हाला अप्रोच झाला म्हणे,
<laughs>
नाही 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 ही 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 अफवा.
ही कितपत खरी आहे?
मला कोणीतरी विचारलं की तुम्ही कुणाला अप्रोच झालात, की सगळ्यात पहिला मी Prarthana मॅमला अप्रोच झालो आणि त्याच्यानंतर स्वप्नील सरांना अप्रोच झालो.
हम्म. क्या
पण एक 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 नक्की सांगेन की मी ज्यांना ज्यांना अप्रोच झालो ना ते सगळे या फिल्ममध्ये आहेत. <laughs> कोणी नाही नाही असं कोणी म्हटलं.
क्या बात.